नमस्कार मित्रांनो, सुगरण खान्देश विदर्भ रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत ओल्या तुरीच्या शेंगांच्या दाण्यांची आमटी किंवा भाजी. त्यासाठी मी शेंगा सोलून त्यामधील दाणे काढून निवडून घेतले. आता आपण दाणे तव्यावर भाजून घेऊया. त्यासाठी मी थोडं तेल घातलं. दाणे परतत परतत बघा असे छान भाजून घ्यायचे. आता आपण दाणे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता त्याच तव्यावर आपण 4-5 हिरव्या मिरच्या घातल्या, त्या पण छान परतून घ्यायच्या. आता मिरच्या पण छान भाजून झाल्या. आता त्याच तव्यावर मी एक कांदा, छोट्या आकाराचा कांदा कापून घेतला होता, तो पण घालून भाजून घेतला. आता एका खलबत्त्यामध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या, आपण भाजून घेतलेल्या मिरच्या, कोथिंबीर आणि आपण भाजून घेतलेला कांदा घालायचा आणि छान ठेचून याचा ठेचा तयार करून घ्यायचा. आणि आता तो ठेचा तयार झाल्यावर प्लेटमध्ये काढून घेतला. त्यानंतर त्याच खलबत्त्यामध्ये आपण जे दाणे भाजून घेतले होते ते घालून चांगले छान कांडून घेऊ. दाणे कांडताना त्यामध्ये थोडं थोडं पाणी घातलं तरी चालतं किंवा तुम्ही हे मिक्सरला देखील फिरवू शकता. आता कढईमध्ये मी 4 चमचे तेल घालून घेतले. तेल छान तपले की त्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी तडतडायला लागल्यावर त्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं घातलं. त्यानंतर आपण जो ठेचा करून घेतला होता तो तेलामध्ये घालायचा. आता ठेचा छान परतून घ्यायचा. ठेचा तेलामध्ये लसूण आणि मिरचीचा कच्चेपणा जाईतोवर परतून घ्यायचा. आता ठेचा छान परतून झाला तेलामध्ये. आता मी एक छोटा आकाराचा टोमॅटो कापून घेतला होता तो घालून घेतला. आता टोमॅटो छान मऊ होण्यासाठी यामध्ये तुम्ही मीठ ॲड करू शकता या स्टेपला. आता टोमॅटो छानपैकी सॉफ्ट झालेला आहे. आता मी यामध्ये मसाले ॲड करू. 1 चमचा धना पावडर, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद. आता मसाले छान परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत.
आता मसाल्यांना छान तेल सुटलं आहे. आता जी आपण दाण्यांचं वाटण करून घेतलं होतं ते घालून घ्यायचं. छान परतून घ्या. आता आपण यामध्ये पाणी ॲड करू. तुम्ही इथं गरम पाण्याचा देखील वापर करू शकता. मी इथं थंडच पाणी वापरलं आहे. आणि तुम्हाला ही भाजी जास्त घट्ट किंवा पातळ जशी आवडते त्या प्रमाणात तुम्ही इथं पाणी ॲड करा. मी अजून यामध्ये पाणी ॲड केलं. आता भाजीला छान उकळी आल्यावर यामध्ये मी थोडासा कोथिंबीर ॲड केला. बघा, झाली की नाही छान भाजी तयार. आता ही भाजी तुम्ही पोळी किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझी रेसिपी आवडल्यास.